नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
शिक्षक, शिक्षिका आणि ग्रामस्थ. जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक गवळी सर, सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी खाली बसून घ्यायचे. अजून कार्यक्रम संपलेला नाही, खाली बसून घ्या. प्रत्येक शाळेच्या विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या शिक्षकांना सूचना आहे, तिकडे पलीकडे कुणालाही जाऊ देऊ नका. पलीकडे विहीर आहे, तिकडे जाऊ देऊ नका. काळजी घ्या आपापल्या विद्यार्थ्यांची. एकानेही जागेवरून उठायचं नाहीये. लाभलेले पत्रकार वाघसाहेब आणि त्यांचे मित्र यांचं पण या ठिकाणी या 11व्या योग दिनानिमित्त स्वागत आहे. कांदिले साहेब यांनी दीपप्रज्वलन करावं अशी त्यांना विनंती आहे. कमतकर सर यांनी दीपप्रज्वलन करावं अशी त्यांना विनंती आहे. कैलासजी पवार यांनी पण करावं. तालुक्याचे आरोग्य अधिकारी तुपे साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी अशी त्यांना विनंती आहे. तुपे साहेब. आणि शाल देऊन त्यांचं स्वागत करतो. यांचं स्वागत या ठिकाणी शाल आणि एक वृक्ष देऊन करावं. म्हणजे वृक्ष आपल्या पृथ्वीला तारील आणि त्यापासून आपल्याला या ठिकाणी शिंदे साहेब सुद्धा आले, त्यांचंही स्वागत आहे. सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा स्वागत.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये आज पूर्ण भारतभर राष्ट्रीय योगा दिन साजरा होत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वाळूज येथे योगा महोत्सव साजरा होत आहे. तर सकाळी 6 वाजल्यापासून तर आतापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये इथं सर्व नागरिक, सर्व शाळा, वाळूज भागातील सर्वांना सहभाग घेतला होता. आणि आपल्यासोबत आहे कैलाजी पवार सर. सर, काय सांगाल?
आज आपण जो जागतिक योग दिन साजरा करतोय, तर या जागतिक योग दिनानिमित्त आज पूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आम्ही पतंजली योग समितीच्या वतीने 255 ठिकाणी योग वर्ग साजरा करतोय. यामध्ये साधारणतः 120 शाळा, त्यानंतर 60 आपले शासकीय कार्यालय आणि 25 ठिकाणी खाजगी कंपन्या आणि जवळपास 30 ते 35 ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी आपण हा योग दिन साजरा करतो आहे. आणि साधारणतः आमचा प्रयत्न आहे की पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही 40 ते 45 हजार लोकांपर्यंत आजच्या जागतिक योग दिनानिमित्त पोहोचणार आहोत. आणि आमचा असं प्रयत्न आहे की हा योग दिन आजच्या पुरताच न साजरा करता रोज हा योग दिन साजरा व्हायला पाहिजे, यासाठी आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रयत्न करतो आहे. आणि आजचा इथला जो कार्यक्रम झाला आहे बजाजनगरचा, हे एक मुख्य शिबिर झालं आहे वाळूजचा, खूप छान शिबिर झालेलं आहे. यामध्ये साधारणतः 20 शाळेने सहभाग घेतला आणि 3 ते 3,500 विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले. तर या सगळं विद्यार्थ्यांचं आणि या कार्यक्रमासाठी जे परिश्रम घेतले आमचे सहकारी अविनाशजी गायकवाड, त्याचबरोबर शाळेचे सर्व मुख्याध्यापक आणि गुरुजन वर्ग यांचे सगळ्यांचे आभार मानतो आणि या सर्वांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल पतंजली योग समितीच्या वतीने सगळ्यांचे आभार.
आपण बघू शकता आपल्यासोबत आहे जवळपास गेल्या एक महिन्यापासून कशा प्रकारे कार्यक्रम साजरा करता येईल, कसे शाळा बोलावता येईल, सर्व नियोजन त्यांनी केलं. मुख्य संयोजक अविनाशजी गायकवाड सर. सर, काय सांगाल?
नेमकीच पतंजली योग समितीने माझ्याकडे एक महिन्यापूर्वी सहप्रभारी म्हणून जबाबदारी दिली आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीने सुद्धा जिल्ह्याचं संयोजक म्हणून नेमणूक केल्यानंतर जबाबदारी वाढली आणि संपूर्ण जिल्ह्यात त्याचं त्या पद्धतीचं नियोजन सुरू होतं. तर गंगापूर तालुक्यामध्ये संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण जे 14 मंडळ आहेत, 14 मंडळामध्ये प्रत्येक ठिकाणी एका मंडळामध्ये किमान 3, म्हणजे एका तालुक्यामध्ये किमान तीन शिबिरं घेण्याचं नियोजन करण्यात आलेलं होतं. आणि त्या पद्धतीच्या समित्या, नियोजन समिती असेल, आयोजन समिती असेल, स्वागत समिती असेल, विविध समित्यांचं गठन करून हे आयोजन अधिक व्यापक स्वरूपात संपूर्ण जिल्हाभरात कशा पद्धतीनं होईल त्याचं प्लॅन 15 दिवसापूर्वीच आपण केलं. त्याचा एक व्हॉट्सअप ग्रुप पण बनवला होता. त्या पद्धतीने आखीव रेखीव सूचना करून त्यांना त्या पद्धतीचं नियोजन सगळं झालं. त्याचबरोबर कालपर्यंत संपूर्ण जिल्हाभर वेगवेगळ्या प्रकारच्या रॅलीजसुद्धा याच्यामध्ये जनजागृतीच्या रॅलीज सुरू होत्या. आणि आंतरराष्ट्रीय योग दिवस हा योगाचे सम्राट ज्यांना आपण म्हणतो, जे योगगुरू रामदेव बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली जगभर याचा प्रचार प्रसार चालूच आहे. त्याचबरोबर या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आंतरराष्ट्रीय योग दिन घोषित करून संपूर्ण जगामध्ये या योगाला अधिक महत्त्व प्राप्त करून दिलं, म्हणून मोदींचे या ठिकाणी विशेष धन्यवाद आपल्याला या ठिकाणी मानावे लागतील. आणि त्याच अनुषंगाने त्यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण भारतभर या योग शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आणि त्या दृष्टीने मग आम्ही संभाजीनगर जिल्ह्याचं नियोजन करत असताना जिल्हास्तरीय जसं होतं आहे त्याच पद्धतीनं मग जिल्हास्तरीय सुद्धा एक ठिकाण कुठेतरी असलं पाहिजे आणि म्हणून यावर्षी आम्ही वाळूज हे सेंटर निवडलं आणि यामध्ये परिसरातील संपूर्ण शाळा, महाविद्यालय, योगप्रेमी, सर्वपक्षीय कार्यकर्ते, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि पतंजलीचे सर्व पदाधिकारी या आयोजनामध्ये सहभागी झाले होते आणि जवळपास 3 ते 5 हजार विद्यार्थी, शिक्षक, पालक, योग, त्याचबरोबर कार्यकर्ते, कर्मचारी आणि योगप्रेमी सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला आणि त्याचबरोबर या ठिकाणी प्रसादाचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं होतं आणि थोड्या वेळाने आम्ही आता सर्व योगप्रेमी आणि निसर्गप्रेमी सर्व एकत्र येऊन आम्ही आता या ठिकाणी आज 200 झाडेसुद्धा लावणार आहोत.
सर, काय सांगाल?
या योग दिनानिमित्त सर्व शाळेतील सहभागी विद्यार्थी अतिशय हिरिरीने सहभाग घेतला आणि योग करताना एक अतिशय सुंदर वातावरण निर्मिती या ठिकाणी झालेली होती आणि विद्यार्थ्यांनी या संधीचा अतिशय चांगल्या पद्धतीने फायदा घेतला. विद्यार्थ्यांना भावी जीवनासाठी, स्वतःचं आयुष्य उज्ज्वल करण्यासाठी या योगचा निश्चितच 100% फायदा होणार आहे. जाधव सरांनी जी त्रिसूत्री सांगितली त्याचाही फार सुंदर या ठिकाणी विद्यार्थ्यांनी जीवनात उपयोग करावा आणि जर केला तर नक्कीच ते यशापर्यंत पोहोचतील. या इतकंच यावेळेस सांगू शकतो. योग दिनानिमित्त सर्वांना सर्व शाळेतर्फे पुनश्च शुभेच्छा देऊन धन्यवाद या ठिकाणी थांबतो.
आपल्यासोबत आहे माजी सभापती ज्योतिताई गायकवाड. ताई, काय सांगाल?
आज आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये अगदी देशभर योग दिन साजरा होतोय आणि आज छत्रपती संभाजीनगर जिल्हा, तालुका गंगापूर या आमदार प्रशांतभाऊ बंब यांच्या नेतृत्वात आणि रामदेवजी बाबा यांच्या नेतृत्वामध्ये आपण हा योग दिन आज इथे, योग महोत्सव आपण आज इथे साजरा केला आणि त्यानिमित्ताने सर्व उपस्थित इथे आपण शाळा, अंगणवाड्या, आरोग्य विभाग हे सर्व एकत्रित केले होते आणि योग दिन आपण इथे चांगल्या प्रमाणे साजरा केला. योग दिनाच्या निमित्ताने आपण झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देखील आपण इथे दिलेला आहे आणि मोदीजींनी जे जे काम केलं इथे केलेले आहे त्याचं आपण चित्रीकरण देखील या ठिकाणी केलं होतं आणि याच निमित्ताने मी सर्वांना योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. करे योग रहे निरोग हा संदेश जो आपण दिलेला आहे तो नक्कीच आरोग्यासाठी योग करणं हे खूप अत्यंत महत्त्वाचं आहे, गरजेचे आहे, काळाची गरज आहे. आपल्या पूर्वजांनी देखील आपल्याला हेच सांगितलेलं आहे की आपण योग केला पाहिजे, प्राणायाम केला पाहिजे. तथागत गौतम बुद्धाने देखील ध्यान केलेलं आहे, प्राणायाम केलेला आहे. योगी रामदेवजी बाबा यांनी सुद्धा आपल्याला हेच संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून आपण त्यांच्याच आदेशाने आपण हा कार्यक्रम आज इथे यशस्वी केलेला आहे. सर्व माझे पत्रकार बंधू, शिक्षक वर्ग, मुख्याध्यापक, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांनी भरभरून प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून धन्यवाद व आभार मानते.
हा, एक मिनिट.
या दीदी.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.